चल निघूयात.
कुठं?
कुठं काय अरे नेमकं तुला तर माहिती ना मला हे लग्न नाही करायचं आणि माझं तुझ्यावर लय प्रेम आहे रे.
तू येडीबिडी झाली काय?
येडी? हा येडी झाली मी. तुला सांगितलं ना एकदा चल म्हणून लगेच.
अगं तुझी हळद आहे आज, उद्या लग्न आहे तुझं.
अरे पण तुला माहिती ना माझं लय प्रेम आहे तुझ्यावर आणि मला हे लग्न नाही करायचं. अरे तुला कसं कळत नाहीये? मी नाही राहू शकत तुला सोडून.
हे बघ, मग गोष्ट काय माहिती का, तू आज पळून येशील माझ्यासोबत, हं? पण तुझ्या घरच्याचं काय? आज तुझ्या बहिणी, तुझे दाजी, तुझे आत्या, मावशी सगळे आलेले आहेत. हं? तुझ्या आईवडिलांनी सगळी तयारी केली लग्नाची, सगळे खाली आनंदी आहेत का तर मुलीचं उद्या लग्न आहे आणि मुलगी काय तर पळून चालली.
अरे त्याचं मला काहीच घेणं देणं नाहीये, मला फक्त तू पाहिजे माझ्या आयुष्यात.
हे बघ, मला पण तूच पाहिजे आणि तूच पाहिजे होतीस. मुळात गोष्ट आता अशी झाली, हे बघ, मी तुझ्या घरच्यांना बोलण्याचा खूप प्रयत्न केला, तू पण बघितलंस. आता तुझ्या घरच्यांना मी आवडत नाही याच्यात माझी चुकी नाही ना. मी किती प्रयत्न केला, किती त्यांना खूप वेळेस बोललो, अरे मला तुमच्या मुलीवरती मुलीवरती प्रेम आहे माझं, मला तुमच्या मुलीसोबत लग्न करायचंय. अरे पाया पडायचं राहिलं, पाया पण पडलो मी, मी हातच जोडले की मला लग्न करायचंय, प्लीज लग्न करू द्या म्हटलं, मी तुमच्या मुलीला आयुष्यभर तळ हाताच्या फोडासारखं जपेल म्हटलं. पण आता अशी कुठली गोष्ट मलाच कधी कधी वाटतं की देवानं अशी कुठली गोष्ट माझ्या दिली नाही की मी तुझ्या योग्य त्यांना वाटत नाही. पण तू आज पळून येशील, तुझ्या आईवडील आज खुश आहेत खाली, पण उद्या त्यांच्यासोबत काय? हं? काय म्हणतील समाज त्यांना, काय म्हणतील लोक, तुझे भावकी पाहुणे रावणे की मुलगी काय केलं, नाक कापून गेली बापाचं, पळून गेली म्हणते. हं? उद्या काय इज्जत राहील त्यांची, आयुष्यभर खाली मान घालून चालावं लागेल त्यांना. भर लग्नात हळदीच्या दिवशी मुलगी पळून गेली यांची, बोलतील का नाही लोक त्यांना? हे बघ, मी स्वार्थी नाहीये, मला माझं प्रेम मिळालं नाही हे मला माहिती आहे, पण मी याचा अर्थ असा नाही की मी माझं प्रेम मिळवण्यासाठी मी एखाद्याचा मनासोबत खेळेल किंवा आईवडिलांसोबत खेळेल, त्यांच्या भावनांसोबत खेळेल. ठीक आहे, यावर ह्या आयुष्यात नाही तर पुढच्या आयुष्यात तरी मी देवाला तु, तुला माझंच मागेल. पण मला असं वाटतंय की तू आता खाली जायला पाहिजे, तुझं उद्या लग्न आहे. हे बघ, आयुष्यभर मी तुझ्या सदैव प्रेम करत राहील आणि आयुष्यात माझ्या हृदयात फक्त तूच असशील. आता तुझा तुझ्या आईवडील वगैरे खाली वाट बघत असतील, त्यांना माहीत नाही की माझी मुलगी पळून जाते.
खरे, तू म्हणतो ना तेच खरंय. आणि ना तुझ्या एवढा समजूतदार माणूस ना मला माझ्या अख्ख्या आयुष्यात नाही भेटणार रे. बघ ना तूच, जो मुलगा माझा विचार करतोय, माझ्या आई वडिलांचा विचार करतोय, समाजाचा विचार करतोय, आणि असाच मुलगा माझ्या आयुष्यात नाही. असं वाटतंय तुझ्या बोलण्यावरून मी आई वडिलांकडे जायला पाहिजे, पण माझं प्रेम इतकं आहे ना तुझ्यावर की असं वाटतं तुझ्यासोबत निघून यावं. तू कसा एवढा विचार करतोस? आणि खरं सांगू का, माझी खरंच लय इच्छा होती की मी तुझ्याशी लग्न करावं, माझ्या गळ्यामध्ये तुझ्या नावाचं डोरलं असावं आणि मी सगळ्या गावासमोर तुझी बायको म्हणून मिरवावं. पण काही नाही, मी पण मिरवण, पण मग अशा गोष्टीमुळं मिरवण की हा कोणतरी होतं माझ्या आयुष्यात जे मला स्वतःपेक्षा जास्त प्रेम करायचं, आणि त्यांनी माझ्यामुळं, माझ्या आई वडिलांमुळं स्वतःच्या प्रेमाचा त्याग केला. तुझ्यासारखा मुलगा ना मला अख्ख्या आयुष्यात नाही भेटणार बघ, जो माझाही विचार करतो, माझ्या आई वडिलांचाही विचार करतो. खरंच मी ना आयुष्यभर तुझी जागा माझ्या हृदयात ठेवीन आणि मी तुला कधीच विसरू शकत नाही. आणि असं नाही का तुझं लग्नानंतर माझ्याकडनं तुझं प्रेम कमी होईल. माझं काल जितकं प्रेम होतं, आज जितकं प्रेम आहे, उद्याही तेवढंच प्रेम राहील. आणि मी आयुष्यभर खरंच तुला विसरू नाही शकत, तुझ्यावरच प्रेम करत राहीन मी. कसा रे तू असा? आणि आजकालची पोरं ना नाही करत असा विचार, ती त्यांचंच बघतात, स्वतःचं प्रेम. मुलीच्या आईवडिलांचा आजपर्यंत कोणीच विचार नाही केला. तू कसा असा, तू माझाही विचार करतो, माझ्या आईवडिलांचाही विचार करतो आणि या समाजाचा सुद्धा विचार करतोस. ह्या गोष्टीबद्दल ना मी देवाशी नक्की भांडल की एवढं सोन्यासारखा माणूस माझ्या आयुष्यात नाही पाठवला त्यांनी. पण हा हा जन्म मी देवाचं ऐकून म्हणून मी सोडून देणार, पण पुढच्या जन्मात ना तू माझाच झाला पाहिजे अशी मी नक्की देवाकडे प्रार्थना करेल. आणि मला ना अभिमान वाटतोय की मी अशा मुलावर प्रेम केले ना, त्यांनी स्वतःचा नाही तर माझ्या आई वडिलांचा विचार केलाय.
बरं जातो आता, उद्या लग्न आहे तुझं.
आणि चांगला संसार कर, आईवडिलांचं नाव राख. काय हे बघ, आता माहित नाही आपण कधी भेटू कधी नाही भेटणार. हे बघ, देवाकडे एक गोष्ट तर नक्कीच मागेल की पुढच्या जन्मी तुझ्या आईवडिलांना मला नक्कीच समजून घ्यावं आणि देवानं तुला मात्र माझ्या पदरात टाकावं, एवढीच अपेक्षा राहील. तसं आता नाही, शेवटची मिठी मार आणि.